तर काश्मीरमधील अडकलेल्या पर्यटकांना परत आणण्यासाठी विशेष विमानाची व्यवस्था करण्यात येते. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर दोन विशेष विमानं ही मुंबईत येणार आहे. इंडिगोच्या विमानानं त्र्याऐंशी तर एअर इंडियाच्या विमानानं शंभर पर्यटकांना परत आणलं जाणार आहे. त्यामुळे काश्मीरमधील महाराष्ट्राच्या नागरिकांना परत आणण्यासाठी आणखी एका विशेष विमानाची व्यवस्था झालेली आहे. एअर इंडियाचं हे विमान महाराष्ट्रातील शंभर पर्यटकांना घेऊन आज मुंबईला येईल. या विमानातील प्रवाशांची यादी देखील सोबत जोडण्यात आलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी निर्देश दिल्यानंतर आज दोन विशेष विमानं ही मुंबईत येणार आहे. इंडिगोचं विमान त्र्याऐंशी पर्यटकांना परत आणेल, तर एअर इंडियाच्या विमानानं शंभर असे महाराष्ट्रातील एकूण एकशे त्र्याऐंशी पर्यटक आज मुंबईत परततील. ही दोन्ही विमानं सायंकाळच्या सुमारास मुंबईमध्ये दाखल होतील. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे यासाठी संपूर्ण मदत करतायत. या विशेष विमानांचा खर्च राज्य सरकार करणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आता जी महाराष्ट्रातली पर्यटक हे काश्मीरमध्ये अडकले होते त्यांना परत आणण्यासाठी राज्य शासनानं महत्त्वाची पावलं उचलल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आता काश्मीरमध्ये जे महाराष्ट्रातले पर्यटक अडकलेत त्यांना आणण्यासाठी राज्य शासनानं मोठं पाऊल उचललंय, काय अधिक माहिती?
सव्वीस नागरिक हे मृत्यू पावले. त्यानंतर आपण बघतो मोठ्या संख्येने नागरिक हे अडकलेले आहेत आणि त्यांना वाचवण्यासाठी आपण बघितलं तर काश्मीर महाराष्ट्रातील नागरिकांना परत आणण्यासाठी आणखी एक विशेष विमानाची शंभर पर्यटकांना घेऊन आज मुंबईमध्ये येणार आहे. या विमानातील प्रवाशांची यादी देखील
निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच तांत्रिक अडचणींमुळे मनोज यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये.
आज दोन विशेष.
मात्र आता पर्यटकांना परत आणण्यासाठी दोन विशेष विमानांची सोयही करण्यात आली आहे. त्यामुळे इंडिगो विमानानं त्र्याऐंशी तर एअर इंडियाच्या विमानानं आता शंभर पर्यटकांना काश्मीरमधून महाराष्ट्रात परत आणलं जाणार आहे. आज सायंकाळच्या सुमारास ही दोन्ही विमानं मुंबईमध्ये दाखल होतील. त्यामुळे राज्य शासनानं आता महत्त्वाची पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रातील पर्यटक हे काश्मीरमधून आता परत आणले जातील.